नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सुजित कुमारने लिलावाला सुरुवात केलेली असते, पण मात्र सुधाकर भाऊ लगेच सुजित कुमारला म्हणू लागतात, हे बघा साहेब सुजित कुमारजी, मी तुमच्यासमोर हात जोडतो, पण असं नका करू, आमच्या घराचा लिलाव नका करू, आमचं हे घर आम्हाला राहू द्या, हवं तर आम्ही हळूहळू तुमच्या कर्जाचे समदे पैसे फेडून टाकू, पण प्लीज आजचा हा लिलाव थांबवा साहेब. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए गप्प बसायचा, मध्ये अजिबात बोलायचं नाही म्हणजे नाही. आता हा काय तुला खेळ वाटला का? इकडे लिलाव सुरू झालाय आणि काय रे, त्यावेळेस तूही त्या कागदावरती सही केली ना, त्या पेपरवरती सही केलेली ना, त्यामुळे आज या घराचा लिलाव होणार. आता सुधाकर भाऊंना आठवतं की जेव्हा सुजित कुमारने निरूपाला डांबून ठेवलं होतं त्यावेळेस सत्यजित, पंकज, सुधाकर भाऊ सगळ्यांनी त्या पेपरवरती सह्या केलेल्या असतात, त्यामुळे आज त्यांना काही बोलता येत नाही, नाईलाज असतो. आता सुधाकर भाऊ मात्र रडत असतात. इकडे सुजित कुमारने आता लिलावाला सुरुवात केलेली असते. आता सुजित कुमारचा माणूस तिथेच उभी असतो, तेव्हा तो बोली लावायला सुरुवात करतो. वीस लाख एक, वीस लाख दोन, त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागतो एकवीस लाख. आता अशीच बोली वाढत चाललेली असते. पंकजने मात्र एक माणूस बसवलेला असतो, तो असतो ढवळीकर शेजारीच, तो मात्र बोली चढवण्यासाठीच ठेवलेला असतो. आता असे करून पंचवीस लाखापर्यंत त्या माणसाने बोली लावलेली असते. तर इकडे मीरा मात्र रडत असते, तिला चक्कर आल्यासारखी झालेली असते. तेवढ्यात सत्याचे मित्र म्हणू लागतात, मीरा वहिनी अहो तुम्ही कसलं टेन्शन घेताय, सत्यदादा गेला असेल कुठेतरी भाडं घेऊन, नका टेन्शन घेऊ, आपला सत्यदादा असा नाही आहे हो खोटं बोलणारा, नक्की अर्जंट काहीतरी काम असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो ते समजा ठीक आहे, पण एकदा तरी फोन लागायला पाहिजे की नाही, केव्हाचा फोन लावते मी पण यांचा फोनच लागत नाही आहे. त्यावर सत्याचा मित्र म्हणू लागतो, वहिनी अहो तिकडे रेंज नसेल, पण तुमचा सत्यदादावरती विश्वास आहे की नाही, मग तो कुठलंही चुकीचं काम करणार नाही आणि जेव्हा त्याला रेंज मिळेल, वेळ मिळेल तेव्हा तो नक्की तुम्हाला कॉल करेल. त्यावर मीरा म्हणू लागते, रेंजचा काही प्रश्नच नाही भाऊजी, अहो आजकाल कुठेही रेंज असते, असं कधीच घडत नाही का इकडे रेंज नाही तिकडे रेंज नाही, आणि तसंही ते गाडीत प्रवास करतायत ना, गाडी चालवतायत ना, मग रेंज तर मिळायलाच पाहिजे, जागा ठिकाण बदलतच असतंय ना, मग का फोन लागत नाहीये, का ते फोन करत नाहीये, मला ना खूप टेन्शन आलंय भाऊजी, असं वाटतंय की नक्कीच ते कुठल्या तरी संकटात तर सापडले नसतील ना, काय झालं असेल, कुठे अडकले तर नसतील ना, याची मला खूप भीती वाटते. त्यावर लगेच आता तो पक्क्या म्हणू लागतो, नाही वहिनी असं काही होणार नाही, सत्यदादा एकदम खमका आहे, तो कुठेही अडकला नसेल, तो नक्की वेळ मिळाला की तुम्हाला फोन करेल. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ इकडनं घरनं आता मीराला फोन करतात. आता मीरा पटकन बाबांचा फोन उचलते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा मीरा बाळा कुठे आहेस तू, अगं इकडे आपल्या घराच्या लिलावाच्या बोल्या सुरू झाल्या, मीरा बाळा तू लवकर ये, असे म्हणून आता सुधाकर भाऊ रडत असतात. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तू लवकर ये. सत्यजित भेटला का तुला? पैशांचा बंदोबस्त झाला का? त्याने सांगितलेल्या पत्त्यावरती पैसे भेटले का? तू पैसे घेऊन लवकर ये मीरा, आपलं हे घर वाचवावं लागेल गं. मी काहीच करू शकत नाही आहे मीरा. अगं माझ्यासमोर माझ्या घराचा लिलाव होताना बघतोय मी. मीरा मी एकटा पडलोय गं, मीरा लवकर ये, असे आता कळवळीने रडतच सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा बाबा तुम्ही शांत व्हा बघू, असं काय बी होणार नाही, हे बघा मी लगेच तिकडे येते, असे म्हणून आता फोन बंद होताच मीरा पटकन तिकडनं निघालेली असते. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये मात्र सत्या आता हतबल झालेला असतो. काय करावा, धड इकडनं बाहेरही निघता येत नाही. घरी काय झालं असेल, लिलाव थांबला असेल ना, त्या माणसाने पैसे दिले असतील ना, असे खूप सारे प्रश्न आता सत्याच्या मनात धुमाकूळ घालत असतात. पण आता त्याला इन्स्पेक्टर साहेब मोबाईलही देत नसतात. त्यामुळे आता सत्या शांत बसून एकमेकांकडे म्हणजेच समोर जे हवालदार इन्स्पेक्टर साहेब बसलेले असतात त्यांच्याकडे केविलवाने बघत असतो. तर आता इकडे घरी सुजित कुमार म्हणू लागतो, चला चला पंचवीस लाख एक, पंचवीस लाख दोन, चला कोण लावतंय बोली, चला पटपट. आता पंकजने जो माणूस बसवलेला असतो तो आता फेक बोली लावत असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, मी आता तीस लाख तीस लाखाला घेणार मी हे घर. आता मात्र निरूपा, पंकज आणि देविका खूपच खुश असतात, कारण आता बोली वाढत चाललेली असते ना, पैसे वाढतायत, त्यामुळे त्या तिघांना किती पैसे येईल आपल्या घराची याची अशी आतुरता लागलेली असते. आता तो तीस लाख म्हणताच ढवळीकर म्हणू लागतो पस्तीस लाख, असे करून करून आता बोली खूपच वाढत गेलेली असते. आता बोली आलेली असते साठ लाखापर्यंत. इकडे सुधाकर भाऊंना मात्र खूपच वाईट वाटत असतं, ते रडत असतात. तेव्हा लगेच पंकज लगेच त्याने जो माणूस आणलेला असतो ना बोली वाढवण्यासाठी त्या माणसाला खुणावू लागतो आणि अजून भाव वाढव, अजून वाढव असे म्हणत असतो. त्यावर लगेच आता इकडे निरूपा तर आनंदाने उड्याच मारायला लागलेली असते, कारण आता साठ लाखापर्यंत घराची बोली गेलेली असते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आता साठ लाख एक, साठ लाख दोन असे आता तो पैसे वाढवू लागतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज त्या माणसाला खुणावतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो पासष्ट लाख. त्यावर लगेच आता ढवळीकरला लगेच शंका येते, नक्की हा माणूस एवढ्या बोल्या वाढवतोय म्हणजे नक्कीच मुद्दामून याला कोणीतरी बोलावलंय. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो पासष्ट लाख दोन. आता लगेच तो माणूस मात्र पंकजकडे बघत असतो. तेव्हा पंकज आणखीन बोली वाढव असे त्याला खुणावू लागतो. त्यावर लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, चला पासष्ट लाख दोन, पासष्ट लाख तीन असे म्हणत म्हणत आता सगळे लोक सुजित कुमारकडे बघत असतात. त्याच वेळेस तो फेक बोली लावण्यासाठी जो माणूस बोलवलेला असतो ना तो म्हणू लागतो सत्तर लाख. आता ढवळीकर लगेच सुजित कुमारला खुणवतो आणि नक्कीच याला मुद्दामून बोली वाढवण्यासाठी बसवले असे सांगू लागतो. आता ढवळीकरलाही त्याच्यावर शंका आलेली असते. तेव्हा सुजित कुमार लगेच खुणावून ढवळीकरला सांगतो, बरं बरं आता मी याला बरोबर बाहेर काढतो. त्याच वेळेस आता इकडे सुजित कुमार म्हणू लागतो, सत्तर लाख एक, सत्तर लाख दोन आहे का कुणी, चला पटपट. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, थांबा एक मिनिट, मी फक्त हे घर पासष्ट लाखापर्यंतच घेऊ शकतो, त्यामुळे हे सत्तर लाख म्हणतायत ना, यांना देऊन टाका हे घर. आता मात्र तो माणूस गडबडतो, अरे बापरे, मला माझ्याकडे कुठनं आलेत पैसे एवढे, नाही नाही नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, चालेल मग सत्तर लाख फायनल झाले की नाही. त्याच वेळेस तो माणूस उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, नाही नाही मला नाही घ्यायचं आहे घर, माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, मला नको हे घर. त्यावर सुजित कुमार ओरडतच म्हणू लागतो, ए अरे मग तू काय इकडे मजा मारायला आला होता का, टाइमपास म्हणून बोलायला लावत होता का? त्यावर लगेच तो माणूस काय बोलणार तेच पंकज त्याला म्हणू लागतो, नाही नाही माझं नाव नको घेऊ, असे खुणावू लागतो. त्याच वेळेस सुजित कुमार आपल्या गुंडांना म्हणू लागतो, ए बघत काय उभी राहिले, हा ना याला धरून ठोका, मुद्दामून बोल्या वाढवतोय, हा ना याला, असे म्हणून आता ते तीनही गुंड त्या माणसाला खूप मारू लागतात. पंकजला मात्र काय करावं काही सुचत नाही. पंकज त्याला आता माझं नाव घेऊ नको असे खुणावून सांगत असतो. निरूपा, देविका सगळेजण मात्र आता गुपचूप बसलेले असतात, कारण सुजित कुमारच्या गुंडांनी त्या माणसाला खूपच मारलेलं असतं आणि सांगितलेलं असतं, ए आता बाहेर घेऊन जा आणि फेकून द्याला, याला काही कामाचा नाही आहे, बोल्या वाढायला चाललाय, द्या फेकून त्याला, असे म्हणून ते गुंड त्या माणसाला तिकडनं घेऊन जातात. आता खुर्चीवर बसलेले सगळे माणसं घाबरलेले असतात, उठून उभी राहिलेले असतात. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागतो, अहो काका मामा तुम्ही का उठले, बसा बसा तुम्ही बसा, तो गेलाय आता, बसा बसा. त्याच वेळेस आता दोन माणसं म्हणू लागतात, नाही करायचं आहे आम्हाला या घराचा लिलाव, असे म्हणून ते तिथनं निघून जातात. ढवळीकर मात्र खूपच खुश होतो. इकडे निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. आता जर लोक थांबले नाही, लिलाव झाला नाही तर, असा प्रश्न आता तिच्यासमोर उभी राहिलेला असतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मात्र त्या लोकांकडे बघत असतात. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, ओ मावशी लावा ना बोली, चला पटकन, पासष्ट लाख एक, पासष्ट लाख दोन. त्यावर त्या काकू म्हणू लागतात, नाही नाही मला नाही घ्यायचे, असे म्हणून त्या निघून जातात. आता एक जोडपं आलेलं असतं ना ते दीक्षितचं, तेव्हा ते म्हणू लागतं, सॉरी हा, आम्हालाही निघावं लागेल, आमचं बजेट फक्त पन्नास लाखापर्यंतच होतं, त्यापुढे आम्ही हे घर नाही घेऊ शकत, त्यामुळे प्लीज आम्ही जातो, असे म्हणून ते जोडपंही तिथनं निघून जातं. एक एक करून आता सगळी माणसं निघून गेलेली असतात. त्याच वेळेस एक माणूस बसलेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए तुला नाही लावायची का बोली? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही नाही मला घर घ्यायचंच नाही आहे. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, घ्यायचं नाही आहे मग तू काय इकडे गोट्या खेळतोय का, अरे निघ ना मग इकडनं. असे करून करून आता सगळे माणसं गेलेले असतात, राहिलेलं असतो तो फक्त ढवळीकर, आणि ढवळीकरलाच हे घर घ्यायचं असतं. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, शेवट फायनल पासष्ट लाख.
पासष्ट लाखाला मी हे घर घेईल. आता मात्र लगेच पंकज निरूपाला म्हणू लागतो, मम्मा अगं पासष्ट लाख ही किंमत खूप कमी झाली का आपल्या घराची, कमीत कमी आपल्या घराचे ऐंशी लाख तरी यायला हवे होते मम्मा, अगं हे खूप कमी किमतीत जाते आपलं घर. आता लगेच निरूपा म्हणू लागते, जाऊ दे पंकज, अरे आता सध्याची पैशाची व्यवस्था होते ना, नंतर बघू आपण पुढे काय करायचं ते. आता सुधाकर भाऊंना मात्र या तिघांचाही खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागतो, बरं चला फायनल झालं ना, पासष्ट लाखावरती फायनल करूया आपण, असे म्हणून ढवळीकर आणि सुजित कुमार हसत असतात. इकडे मीरा मात्र रस्त्याने आता घाईघाईतच घरी निघालेली असते, पण कुठल्या तोंड तोंडाने मी बाबांसमोर जाऊ, काय सांगू त्यांना, असे खूप प्रश्न तिच्या मनात आलेले असतात. तिला सत्यजितचं बोलणं आठवतं. सत्यजितने सांगितलेलं असतं की मी गेल्यानंतर धूमकेतू तू घाबरू नको, तू या पत्त्यावरती जा, पैसे मिळव, आपलं घर वाचव, असं विश्वासाने त्यांनी मला सांगितलंय आणि आज यांच्या माघारी मी आपलं घर नाही वाचू शकत असं तिला वाटू लागतं. तिला आता बाबांचंही बोलणं आठवतं, मीरा लवकर ये, आपलं घर आपल्या हातातनं निसटतंय गं आणि ते मला वाचवायचंय, मला माझं हे आठवणींचं घर हवंय मीरा, असे बाबा कळवळीने म्हणत रडत असतात. हे सगळे क्षण आता मीराला आठवत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी तुम्हाला असं हरलेलं नाही बघू शकत, मला आपलं घर वाचवायचंय, मला तुमचा अभिमान ठे जपून ठेवायचा आहे बाबा, आणि यांनी जो माझ्यावरती विश्वास टाकलाय, माझ्यावरती सगळी जबाबदारी टाकून हे बाहेर कामासाठी गेलेत आणि हे जर पुन्हा आल्यानंतर यांना कळलं की माझ्याकडनं काहीच झालं नाही, मी आपलं घर वाचवलं नाही, तर यांना किती वाईट वाटेल. नाही नाही नाही, मला यांचा विश्वास असा मोडू द्यायचा नाही आहे. यांनी खूप मोठ्या विश्वासाने ही जबाबदारी माझ्यावरती टाकली, त्यामुळे काही करून मला आपलं घर वाचवावंच लागेल. देवा आता तूच माझी काहीतरी मदत कर, या सगळ्या संकटातनं आता तूच मला बाहेर काढू शकतो, असे मीरा आता मनाशीच म्हणू लागते. आता ती दबक्या पावलाने कशी तरी घरी निघालेली असते, पण काय करू, कुठला मार्ग आहे जो मला या सगळ्यातनं बाहेर काढेल, आपलं घर वाचवायला मदत करेल, असं काहीतरी कर देवा, असा काहीतरी चमत्कार दाखव ज्यामुळे मी आमचं घराचा लिलाव थांबवू शकते, असे देवाकडे आता मीरा म्हणू लागते. त्याच वेळेस ॲडव्होकेट अर्जुन तिकडनं चाललेला असतो. तेव्हा अर्जुन आता एका ठिकाणी थांबतो आणि फोनवरती बोलत असतो. तेवढ्यात आता एक चोर तिकडे येतो आणि अर्जुनच्या हातातनं मोबाईल हिसकावून घेऊन पळू लागतो. आता सगळे लोक त्याला पकडत असतात, जोरजोरात ओरडत असतात, चोर चोर, मोबाईल घेऊन पळालाय चोर, असे आता ओरडत असतानाच मीराला तो आवाज ऐकू येतो. मीराही आता रस्त्याने पायी चाललेली असते ना, त्याच वेळेस पाठीमागनं तो चोर धावत आलेला मीरा बघते. आता मात्र तो चोर मोबाईल घेऊन पळतो हे मीराच्या लक्षात आलेलं असतं. मीरा पटकन आता एक मुलगी सायकल अशी घेऊन चाललेली असते ना, पटकन तिच्याकडनं मीरा सायकल घेते आणि जोरदार दिशी सायकल लोटते. ती सायकल जाऊन आता त्या चोराला धडकलेली असते, त्यामुळे आता तो चोर खाली पडतो. मीरा पटकन आता त्याच्या हातात जो मोबाईल असतो ना तो हिसकावून घेते.
तो चोर आता तो मोबाईल सोडायला तयारच नसतो, पण मीराही आता पूर्ण ताकद लावून तो मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्या हातून तो मोबाईल काढून घेते. आता त्या चोराला मात्र मीराचा खूपच राग आलेला असतो, कारण आता लोकही सगळे जमा झालेले असतात आणि तो चोर पकडला गेलेला असतो. त्यामुळे तो चोर लगेच आता मीराच्या एक कानाखाली मारणार, तेच लगेच पाठीमागणं ॲडव्होकेट अर्जुन येतो. अर्जुन लगेच त्या माणसाचा हात पकडतो आणि लागते, ए तुझी हिंमत कशी झाली, असे म्हणून आता मीरा मात्र अर्जुनकडेच बघू लागते. तर इकडे घरी आता सुजित कुमार म्हणू लागतो, चला पासष्ट लाख एक, पासष्ट लाख दोन, हाय का कोणी? कोणीच नाही. म्हणजे या घराचा लिलाव फायनल झाला तर पासष्ट लाख झाले फायनल, चालेल ना? तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो हो चालेल चालेल. सुधाकर भाऊ मात्र खूपच रडत असतात, कारण आता त्यांच्या हातनं हे घर गेलंय असं त्यांना वाटू लागतं. त्याच वेळेस आता दरवाज्यातनं मीरा येते आणि मला लागते, थांबा, तुम्ही या घराचा लिलाव करू शकत नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा अगं तू उशिरा आली, घराचा लिलाव झालाय, बोली फायनल झाली, पासष्ट लाख किंमत आली तुमच्या घराची. अगं ढवळीकर साहेबांनी तुमचं घर विकत घेतलंय आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही असं काही होणार नाही, या घराचा लिलाव मी होऊच देणार नाही. त्यावर लगेच आता निरुपा म्हणू लागते, हे फुलवाली अगं डोक्यावर पडलीस का तू? अगं पासष्ट लाख किंमत येते आपल्या घराची, उगाच आता मध्ये काही कुंभा काढू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सांगितलेलं समजत नाही का, या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, हो कोण थांबवणार लिलाव, कोण बंद करणार आहे लिलाव? त्यावर ढवळीकर म्हणू लागतो, मीरा तू बंद करणार? अगं पण इकडे लिलाव झालाय, पण बोली लागली, पण पासष्ट लाखाला घेतलंय मी तुमचं घर, त्यापेक्षा जास्त बोली लावू शकतेस का तू? सांग लवकर, लावणार आहे का त्यापेक्षा जास्त बोली? मीरा मात्र आता ढवळीकरकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस ढवळीकर लगेच आता चेकवरती साईन करतो आणि पासष्ट लाखांचा चेक आता ढवळीकरने आपल्या हातात घेतलेला असतो. तेव्हा लगेच आता तो चेक ढवळीकर सुधाकर भाऊंसमोर धरतो आणि मला लागते, सुधाकर गायकवाड, हे घे तुझ्या घराची किंमत सहासष्ट लाख. म्हणजे आता मी पासष्ट लाख दिले आणि मागच्या वेळेस तू भिकाऱ्यावानी माझ्याकडनं एक लाख घेतले होते ना, ते आणि हे मिळून सहासष्ट लाख ही झाली तुझ्या घराची किंमत. पण या बदल्यात मी तुझं हे राहतं घर माझ्या नावावर करून घेतलंय आणि तू आता झालाय बेघर, असे म्हणत आता सुजित कुमार आणि ढवळीकर मात्र हसू लागतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ तो चेक न घेता मात्र आता दुसरीकडे बघत असतात. त्याच वेळेस ढवळीकर आता सुधाकर भाऊंच्या हातात तो चेक ठेवतो. इकडे निरूपा, पंकज आणि देविका तिघेही मात्र खूपच खुश झालेले असतात, कारण आता आपल्याला पासष्ट लाख रुपये मिळाले. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, जाऊ द्या, थोडीशी किंमत कमी आली घराची, पण आपल्या डोक्यावरचं सगळं कर्ज पाणी जाईल ना, नंतरचं नंतर बघूया. आता लक्ष्मी स्वतःहून आपल्याकडे चालत आली की नाही, असे म्हणून आता निरूपा लगेच तो चेक आपल्या हातात घेणार. त्याच वेळेस मीरा तो चेक हिसकावून घेते आणि फाडून टाकते.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तू डोक्यावर पडली का, तुला समजत नाही का? अगं पासष्ट लाखांचा चेक होता तो, असा कसा फाडला तू? त्यावर लगेच पंकज लागतो, अगं मम्मा ही पागल झाली की काय? अगं पासष्ट लाख म्हणजे हिला माहिती तरी आहे का किती किंमत आहे? त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए अगं तू कधी बघितले होते का पासष्ट लाख? का फाडला? आपल्या घराची एवढी किंमत आली तुला बघवली नाही का? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं आता आपलं घर गेलंय आपल्या हातातनं, कसं टेन्शन घेऊ नको. तेव्हा सु मीरा म्हणू लागते, हे बघा बाबा तुम्ही खरंच टेन्शन घेऊ नका, असं काय बी होणार नाही, आता दुसरा चेक भेटणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हे बघा टेन्शन घेऊ नका, चेक तर फाडलाय ना फक्त, मग आपण दुसरा चेक देऊया. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही दुसरा चेक देऊ शकत नाही. आता ढवळीकर लगेच चेकचं पुस्तक मीरासमोर धरतो आणि म्हणू लागतो, का देऊ शकत नाही? देऊ शकतो मी, नक्कीच दुसरा चेक देऊ शकतो, माझ्याकडे चेक रेडी आहे, त्यावर फक्त किंमत टाकायची आणि सही करायची, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, मी लगेच दुसरा चेक देतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग तुम्ही दुसऱ्या चेकवरती सही पण करू शकत नाही. आता सुजित कुमार आणि ढवळीकर एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का, तुम्ही या घराचा लिलाव करू शकत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं का निरूपा च्या डोक्यात जाते, हे बघ गुपचूप बसायचा, घराचे पैसे स्वतःहून चालत येत आहेत ना, तर गुपचूप बसायचं आणि गुमान हे पैसे घ्यायचे, त्यामुळे आता एक शब्दही बोलायचा नाही हं. द्या द्या तुम्ही दुसरा चेक द्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही देऊ शकत तुम्ही दुसरा चेक, आमचं हे घर कुठेही जाणार नाही, ते आमच्याकडेच राहणार. आता सुजित कुमार ढवळीकर आता मीराकडे बघू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही सुजित कुमार तुला, या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, कोण थांबवणार? थांबवणार का मीरा, या घराचा लिलाव तू थांबवणार का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मी नाही थांबवणार. आता सगळेजण मीराकडे बघू लागतात, अगं मग तू नाही थांबवणार तर कोण थांबवणार? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सर या. तेवढ्यात आता अर्जुन सुभेदार, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार इकडे आलेला असतो. आता सगळेजण मात्र ॲडव्होकेट अर्जुनकडे बघू लागतात. तर मित्रांनो त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सुजित कुमार म्हणू लागतो, या घराचा लिलाव तुम्ही थांबवू शकत नाही, लिलाव झालाय आता. तेव्हा लगेच आता ॲडव्होकेट अर्जुन म्हणू लागतो, हो का, घराचे दोन चार हप्ते भरले नाही, ते थकले म्हणून लगेच घराचा लिलाव करण्याचा कायदा अजूनही अस्तित्वात आला नाही, त्यामुळे हे घ्या स्टे ऑर्डरचे पेपर, तुम्ही या घराचा लिलाव करू शकत नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हे शक्यच नाही, मी आधीच त्यांना नोटीस दिली होती, त्यामुळे लिलाव तर व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता ॲडव्होकेट अर्जुन म्हणू लागतो, हो का, नोटीस दिली होती, बघू बघू नोटीस कुठली बघू मला. आता लगेच सुजित कुमार तो नोटीस अर्जुन सुभेदारला दाखवतो. तेव्हा ॲडव्होकेट अर्जुन म्हणू लागतो, ही नोटीस तर फेक आहे, याला कोर्टाची परमिशन आहे का?
त्यावर आता सुजित कुमारची बोलती बंद झालेली असते. तेव्हा लगेच ॲडव्होकेट अर्जुन म्हणू लागतो, ए हे खोटे गुन्हे करताना ना तुला पकडलं गेलंय. आता जर तू यांच्या घराचा लिलाव थांबवला नाही ना तर तुला जेलमध्ये टाकून तुझ्यावरती अनेक सेक्शन लावून तुला ना आयुष्यभर जेलमध्ये सडवेला. एक गोष्ट लक्षात ठेव, कोर्टाच्या पायऱ्या चढू चढू तुझं वय संपून जाईन पण तुला न्याय मिळणार नाही. त्यामुळे तुला जेलमध्ये सडतच राहावं लागेल. त्यामुळे तुला काय करायचं आहे ते लवकरात लवकर बघून घे. आता सुजित कुमारला तर मात्र धक्काच बसलेला असतो. पण इकडे निरूपा, पंकज, देविका या सगळ्यांच्या स्वप्नांचा चुराडा झालेला असतो. मीराने मात्र आता घर वाचवलेलं असतं. सुधाकर भाऊ मात्र मीराकडेच बघू लागतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.